सुखेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्य प्रवरत्न तू साधुवर दान तू आद्यकुलभूषण तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत संगती शास्त्र शासनमती वृद्धी तेजा. पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धारा भगवंत आमचा खरा भक्त काजा. चवदार संहरी शस्त्र नदी ताकरी कापला हरियुरी रौद्र रूपा. मुखी पंथा कोणता मनुस्मृती जाळिता उजाळिल्या गतिका मार्ग साधिता. राष्ट्रघटना महामानव बोलती शास्त्र संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा. शरण संघासमी भीमराजा. शरण संघासमी भीमराजा. साधू साधू साधू. बुद्धं नमः, धम्मं नमः, संघं नमः. अहं वंदामि सर्वदा बुद्ध भगवान की
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
माता रमाईचा
विजय असो.
जय भीम ताई जी, सबको जय भीम जी.
एक त्या मेणबत्त्या लावा ना. लावा फटाफट.
वो प्रसंग बहुत गंभीरता से और उनको थोड़ा ढंग है। छत्तीसगढ़ में साधु वचनों के लिए सुनना चाहिए।
चांगला राहिला होता माझा.
आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम. सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोतु सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की निकटपंथीयांच्या या ठिकाणी भेटी झालेल्या आहेत. धम्म प्रचाराची या ठिकाणी हे केंद्र आपण पाहिलेले आहेत. त्यांच्या भेटीची आपण या ठिकाणी वेगवेगळी स्थानं पाहिलेली आहेत. तदवतच माता पुत्राची आणि पती पत्नीची सुद्धा अंतिम भेट आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. पिता पुत्राची सुद्धा आपण या ठिकाणी अंतिम भेट पाहिलेली आहे की ज्या राहुल बाळाला म्हणजे राहुल ज्यावेळेस या ठिकाणी या भिक्खू संघामध्ये आलेले आहेत आणि भिक्खू संघांना सुद्धा अर्थातच राहुलची या ठिकाणी अंतिम भेट पाहत असताना जे पिता आणि पुत्राची या ठिकाणी आपण अंतिम भेट पाहिलेली आहे. भगवान बुद्ध आणि सारिपुत्त यांची जी आहे आज आपण अंतिम भेट पाहणार आहोत. भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवनामध्ये गंधकुटी विहारामध्ये वास्तव्याला असताना पाचशे भिक्खूसह सारिपुत्त त्या ठिकाणी आला. पाचशे भिक्खू आहेत आणि त्या पाचशे भिक्खूसह त्या ठिकाणी सारिपुत्त आता आलेले आहेत. त्यांना अभिवादन करून सारिपुत्त म्हणाला की पृथ्वीवरील आपल्या या जीवनाचा अंतिम दिवस आता मात्र समीप आलेला आहे. सारिपुत्त काय म्हणत आहेत की या पृथ्वी तलावर या पृथ्वी तलावरचा हे अंतिम दिवस जो आहे माझा जवळ आलेला आहे, समीप आलेला आहे. का बरं समीप आलेला आहे? त्यांना का बरं समजलं असेल? सारिपुत्त जे आहेत तथागतांचे दोन असे महान सारथी होते ज्यांचं नाव सारिपुत्त आणि मोदगलयान होतं.
मोगलाई.
जे आपले हे दोन हात आहेत ना, हे दोन बाहू सुद्धा भगवंत म्हणतात की हे दोन बाहू माझे सारिपुत्त आणि मोदगलायन आहेत. आता सारिपुत्त जे आहेत, सारिपुत्त जे म्हणतात की माझे जे समीप या ठिकाणी दिवस आलेले आहेत, कारण जन्म तिथे काय आहे, मृत्यू हा अटळ आहे.
मृत्यू आहे.
आता सारिपुत्त म्हणत आहेत की सारिपुत्त म्हणतात की या पृथ्वीवरील आपल्या जीवनाचा अंतिम दिवस समीप आला आहे. भगवान बुद्ध आता आपला देह त्यागाची परवानगी देतील काय, असा या ठिकाणी ते सारिपुत्त प्रश्न करतात की मला या ठिकाणी आता देह त्यागाची बुद्ध परवानगी देतील काय. भगवान बुद्धांनी सारिपुत्ताला विचारले की सारिपुत्ता, परिनिर्वाणासाठी त्याने कोणते स्थान पाहिलेले आहे का?
किंवा एखादे स्थान आपण निश्चित केले आहे काय? त्यावर सारिपुत्त म्हणाला, मगध देशातील नालेक नावाच्या गावी माझा जन्म झाला होता आणि ज्या घरात माझा जन्म झाला ते घर अजूनही त्या ठिकाणीच आहे. ते माझे घर माझ्या परिनिर्वाणासाठी मी मात्र निवडले आहे. भगवान बुद्ध म्हणाले, प्रिय सारिपुत्ता, तुला बरे वाटेल त्या पद्धतीचं तू कर. भगवान बुद्धाच्या या चरण कमलावर सारिपुत्तांनी आपले डोके ठेवले आहे. डोके ठेवून सारिपुत्त म्हणाला, आपल्या या चरणवंदनाच्या या प्रतिष्ठेच्या एकमेव आशेसाठी सारिपुत्ताने एक आस धरलेली आहे, एकमेव आस त्यांनी ठेवलेली आहे, एकमेव त्यांनी इच्छा या ठिकाणी ठेवलेली आहे, म्हणजे एकच आस ठेवलेली आहे. ती कशासाठी ठेवली, कुणासाठी ठेवली, कशासाठी ठेवली? सारिपुत्त म्हणतात की आपल्या या चरणवंदनाच्या या प्रतिष्ठेच्या एकमेव आशेसाठी एकच एकच जन्म काय तर एक सहस्त्र कल्पापर्यंत, एक सहस्त्र या कल्पापर्यंत या आपल्या चरण कमलाची, भगवंत हे चरण कमलाचं वंदन घेण्यासाठी मी एक सहस्त्रापर्यंत, एक सहस्त्र कल्पापर्यंत वाट पाहिली असती. असं या ठिकाणी कोण म्हणत आहे? कुणाला म्हणत आहेत? बुद्धांना म्हणत आहेत, भगवंतांना या ठिकाणी म्हणत आहेत. भगवान बुद्धाच्या या चरणावर डोके ठेवून सारिपुत्त म्हणाला, आपल्या चरण वंदनाच्या या प्रतिष्ठेच्या एकमेव आशेसाठी एक सहस्त्र कल्पापर्यंत मी पारामितांचा अभ्यास केला होता. माझी ही इच्छा आता सफल झाली आहे. का सफल झाली? कारण आता मात्र तथागतांच्या चरणाचं त्यांना वंदन मिळालेलं आहे. आता मात्र माझी ही इच्छा सफल झाली आहे आणि त्यामुळे माझ्या आनंदाला आता पारावार उरलेला नाही. कारण तथागतांच्या या चरण कमल जे आहेत, भगवंताचे हे जे चरण आहेत, त्या चरणाचं मला आता मात्र माझं डोकं ठेवून मला वंदन मिळालेलं आहे. आणि म्हणून सारिपुत्त म्हणतात, त्यामुळे माझ्या या आनंदाला आता पारावार उरलेला नाही.
बघा कुणाला कशा कशामध्ये आनंद वाटतो.
हो.
सारीपुत्ताला या ठिकाणी तथागतांच्या चरणकमलाचं, त्यांच्या चरणाचं या ठिकाणी डोकं ठेवून वंदन घेतलं आणि ते वंदन घेऊन सारिपुत्त म्हणतात की मला माझ्या या आनंदाला आता मात्र पारा उरलेला नाही, एवढा आनंद मला या ठिकाणी झालेला आहे.
भगवंताचा तथा नाही.
पुनर्जन्मावर आपला विश्वास नाही. कोण म्हणतं?
सारे हो.
सारिपुत्त म्हणत आहेत पुनर्जन्मावर माझा विश्वास नाही.
नाही.
त्या अर्थी हीच आपली अंतिम भेट.
भेट.
माझ्या अपराधाबद्दल भगवंतांनी मला क्षमा करावी. माझी अखेर आता समीप आली आहे.
जवळ.
सारिपुत्त क्षमा करण्यासारखे काहीच उरले नाही. भगवान बुद्ध म्हणाले, जेव्हा सारिपुत्त जाण्यासाठी उठला तेव्हा त्याच्या सन्मानार्थ भगवान बुद्ध सुद्धा उठले
हो. उठले. उठून
आणि गंधकुटी विहाराच्या सज्जात जाऊन बुद्ध मात्र आता उभे राहिलेले आहेत. तेव्हा सारिपुत्त भगवंतांना म्हणाला, जेव्हा भगवंत आपले पहिले दर्शन घडले तेव्हा मला आनंद झाला होता.
हो.
भगवंत, ज्यावेळेस पहिल्या क्षणाला आपलं दर्शन मला या ठिकाणी झालं होतं त्या वेळेस मला असा आनंद झाला होता. आता आपले दर्शन झाले आहे. आता का बरं दर्शन झालेले आहे? कारण आता माझी शेवटची या ठिकाणी अंतिम यात्रा आहे आणि या अंतिम दर्शन जे आहे आता आपले अं आपले दर्शन या ठिकाणी झाले आहे आणि त्या मुला त्यामुळे मला आता अत्यानंद होत आहे.
भेट.
पहिल्या भेटीत आनंद झाला आणि आता मात्र मला अत्यंत आनंद होत आहे. आनंद झाला. आपले हे शेवटचे दर्शन आहे भगवंत, हे आपले या ठिकाणी मला आता शेवटचे दर्शन होत आहे. मी जाणून आहे पुन्हा आपले दर्शन मात्र होणार नाही. आपले दोन्ही हात जोडलेले आहेत. कुणी जोडले?
सारीपुत्ताने.
सारीपुत्तांनी. आपले दोन्ही हात जोडलेले आहेत सारीपुत्तांनी. आपले दोन्ही हात जोडून भगवंताकडे पाठ न करता, भगवंताला दोन्ही हात जोडलेले आहेत. दोन्ही हात जोडून आता आपल्याला गेटच्या बाहेर जायचं आहे. त्यावेळेस आपण पाठीकडे फिरवतो लागलीच निघून जातो. परंतु सारीपुत्तानं दोन्ही हात भगवंताला या ठिकाणी जोडलेले आहेत, भगवंताला दर्शन करत आहेत आणि उठून जाण्यासाठी निघत आहेत.
पाठ फिरवली.
उठून जातात त्यावेळेस मात्र भगवंताकडे त्यांनी पाठ मात्र केलेली नाही.
नाही.
दोन्ही हात जोडलेले आहेत आणि तसेच पाठीमागे पाठीमागे होत होत ते मात्र आता तिथून निघून गेलेले आहेत. आपले दोन्ही हात जोडून भगवंताकडे पाठ न करता सारीपुत्र मात्र आता तिथून निघून गेले.
त्यावर उपस्थित भिक्खू वर्षात भगवान बुद्ध म्हणाले, आपला ज्येष्ठ बंधू मागे जा. जे भगवंताचा भिक्खू संघ होता त्या भिक्खू संघांना बुद्ध म्हणतात, आपले जे काही ज्येष्ठ बंधू आहेत, सारिपुत्त ह्या भिक्खू संघासाठी एखाद्या मोठ्या भावावानी होते आणि हे आपले ज्येष्ठ बंधू आहेत, त्यांच्या मागे जा. भिक्खू वर्ग प्रथमच या ठिकाणी भगवंतांना सोडून सारिपुत्ताच्या मागे त्यांच्या आज्ञेप्रमाणे गेले, म्हणजे भगवंताच्या आज्ञेप्रमाणे गेले आहेत. आपल्या गावी पोहोचल्यावर सारिपुत्ताने आपल्या घरातील ज्या खोलीत सारिपुत्तांचा जन्म झाला होता त्याच खोलीत आता मात्र सारिपुत्ताने आपला देह ठेवला आहे. साधू साधू साधू. सारिपुत्तांचे दहन संस्कार केले गेले. जे भिक्खूवर्ग पाठवला होता त्या भिक्खूवर्गाने या ठिकाणी सारिपुत्ताचं जे देह संस्कार असतात ते दहन संस्कार केले व त्यांच्या ज्या काही अस्थी आहेत ह्या अस्थी मात्र भगवान बुद्धापाशी नेल्या गेल्या. सारिपुत्ताच्या अस्थी स्वीकारल्यानंतर भगवान बुद्ध भिक्खूंना म्हणाले, तो सर्वोच्च असा विद्वान होता, त्याच्यापाशी संग्रहवृत्तीचा लेशही नव्हता, तो उत्साही आणि कष्टाळू होता, त्याच्या पापाची घृणा वाटते, त्याच्या त्याला पापाची घृणा वाटत होती. भिक्खूंनो, त्याच्या अस्थिकडे तुम्ही ध्यान द्या, जी अस्थी आपण या ठिकाणी आणलेली आहे. हे भिक्खूंनो, त्या अस्थिकडे तुम्ही ध्यान द्या. क्षमाशीलतेत तो पृथ्वी समान होता. सारिपुत्ताला भगवंतांनी या पृथ्वीची उपमा दिलेली आहे. सारिपुत्त क्षमाशीलतेमध्ये या पृथ्वी समान होता. जी ही पृथ्वी माता कितीतरी जणांचा भार सहन करते, ती कधीही रागावत नाही. आणि म्हणून क्षमाशीलतेमध्ये सारिपुत्त जो आहे पृथ्वी समान होता, असं तथागत या ठिकाणी सारिपुत्ताबद्दल आपले शब्द उच्चारत आहेत. त्याने आपल्या मनात क्रोधाला कधीही प्रवेश करू दिला नाही. कोणत्याही इच्छेच्या आहारी तो गेला नाही.
विकार वस्तेवर त्यांनी विजय मिळवला होता. म्हणजे जे आपल्यामध्ये विकार आहेत, राग, द्वेष, मोह, इच्छा, जे हे विकार आहेत एक प्रकारचे, आणि ह्या विकारावर त्या सारीपुत्ताने काय मिळवला होता?
विजय.
विजय मिळवला होता. करुणा, बंधुभाव आणि प्रीती ही त्याच्या ठाई ठाई ही त्याच्या ठाई ठाई परिपूर्ण होती. करुणा, बंधुभाव, प्रीती म्हणजे प्रेम, आपुलकी, माया, करुणा हे त्याच्या ठाई ठाई परिपूर्ण असं भरलेलं होतं. आणि त्याच सुमारास त्याच वेळेस जे आहे दुसरा बाहू, काय नाव होतं?
मोगला.
मोगलयान. त्याच सुमारास महामोगलयान राजगृहासमीप एकांत विहारामध्ये राहत होते. एकांत विहारात राहत होते आणि त्यावेळेस भगवान बुद्धाच्या शत्रूंनी नियुक्त केलेल्या मारेकऱ्यांनी त्या महामोगलयांची सुद्धा हत्या केली. कशी हत्या केली? जो महामोगलयान साधनेमध्ये रत होता, साधनेमध्ये बसलेला होता आणि साधनेमध्ये बसलेला असताना त्या म्हणजे बुद्धांचे खूप असे त्यांना मारेकरी सुद्धा भरपूर होते आणि अशा मारेकरींनी हे महामोगलयान ज्यावेळेस साधनेमध्ये, ध्यान साधनेमध्ये बसलेले असताना त्या महामोगलयांची सुद्धा त्याची हत्या केली गेली. महामोगलयांच्या या दुःखद मृत्यूचे वृत्त बुद्धांना आता सांगितल्या गेले. महामोगलयांचे दुःख दुःखद जी व्रा व्राता आहे ती बुद्धांना सांगितल्यानंतर सारिपुत्त आणि मोगलयान हे त्यांचे प्रमुख असे शिष्य होते. त्यांना बुद्धांनी या ठिकाणी धम्म सेनापती म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे?
धम्मसेनापती.
धम्म सेनापती म्हटलेले आहे. त्यांना धम्म सेनापती असे म्हटले जात असे. आपली धम्म परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी ते या उभयंतावर अवलंबून होते. बुद्धांची धम्म परंपरा, बुद्धांचा धम्म, बुद्धांच्या धम्माचं तत्वज्ञान हे पुढे चालू ठेवण्यासाठी ते या दोन बाहूवर, सारिपुत्त आणि मोदगलयान यांच्यावर अवलंबून होते. आपल्या हयातीमध्ये, आपल्या हयाती म्हटलं मध्ये म्हटलं म्हणजे भगवान बुद्धाच्या हयातीमध्ये बुद्ध काय म्हणतात, मी असताना माझ्या हयातीमध्ये आपल्या हयातीत झालेल्या त्यांच्या निधनाने भगवान बुद्ध अधिकच व्यथित झाले होते. आणि बुद्धांना असं वाटलं आता मात्र या श्रावस्तीत राहण्यात त्यांना सावरस उरलेला नाही, आता मात्र या श्रावस्तीमध्ये राहण्यासाठी कोणताही रस उरलेला नाही. आणि म्हणून बुद्ध तिथून निघण्याचे त्यांनी आता ठरवलेलं आहे. जे सारिपुत्त या ठिकाणी म्हटलेले आहेत बुद्धांना काय म्हटले होते सारिपुत्त, की आता माझा पुनर्जन्म होणार नाही, म्हणजे पुनर्जन्मावर आपला विश्वास नाही.
नाही.
कोण म्हटलं होतं?
सारिपुत्र.
सारिपुत्त. बुद्धांना काय म्हटलेले आहेत?
पुनर्जन्मावर विश्वास नाही.
पुनर्जन्मावर आपला विश्वास नाही, पुन्हा आपली भेट होईल आणि पुनर्जन्मावर आपला विश्वास नाही, असं सारिपुत्त म्हटलेले आहेत.
नाही.
का म्हटलेले आहेत?
पुनर्जन्मावर विश्वासच नाही.
का म्हटलेले आहेत? कारण सारिपुत्त आणि मोदगलायन हे अरहंत झालेले होते. काय झाले होते?
अरहंत झाले.
अरहंत झाले होते. आणि जे अरहंत होतात त्यांना पुनर्जन्म हा कधीही नसतो, कारण त्यांच्या इच्छा आकांक्षा ह्या सगळ्या काय झालेल्या असतात? मृत झालेल्या असतात. त्यांना कुठल्याही गोष्टीची
इच्छा नाही.
इच्छा नसते, मोह नसतो, राग नसतो आणि म्हणून ते अरहंत या पदापर्यंत पोहोचलेले असतात. उगाचच या ठिकाणी बुद्धांनी या धर्तीची उपमा सारिपुत्ताला दिली नाही. बुद्धांच्या वचनाने त्यांची या ठिकाणी शब्दा शब्दांनी त्यांची उहापोह केलेली आहे. कितीतरी महान त्यांचा या मोदगलायांचा आणि सारिपुत्तांचा जन्म या भूतलावर झालेला आहे, कारण कितीतरी पुण्यकर्म त्यांनी या ठिकाणी संचित केली असावीत आणि म्हणून बुद्धांच्या बुद्धांच्या हयातीमध्ये त्यांचा या ठिकाणी जन्म झालेला आहे. आपण शेवटची गाथा हीच म्हणतो, सुरुवात जी आपण करतो ना गाथाची, माझा या ठिकाणी जन्म व्हावा. कशासाठी जन्म व्हावा? की जे बुद्धा या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी बुद्धांचा जन्म होणार आहे आणि त्या बुद्धांच्या जन्मामध्ये मला सुद्धा त्या ठिकाणी माझा जन्म व्हावा. जे आपण गाथा या ठिकाणी म्हणतो, जे बुद्धाची या ठिकाणी गुणगान गातो सुरुवातीला, त्या शब्द आणि शब्दाचा जर आपण भावार्थ पाहिला तर आपल्याला या ओळींचे अर्थ समजून येतील. आणि म्हणून असे हे जे महान ज्ञानी अरहंत मोदगलायन आणि सारिपुत्त जे आहेत त्यांनी आपला मात्र या ठिकाणी काय ठेवलेला आहे? देह ठेवलेला आहे. एकाचं या ठिकाणी मारेकरांनी त्यांना मारलेला आहे आणि एकाने मात्र आपला देह ठेवलेला आहे. अशा पद्धतीने या सारिपुत्त आणि मोदगलायन जे आहेत हे धम्माची सारथी या ठिकाणी जे आहेत या याच्या या भूतलावर जे आहेत ते येऊन या ठिकाणी त्यांचं निर्वाण झालेलं आहे. अशा या निर्वाण प्राप्तीसाठी त्यांना आपण या ठिकाणी त्रिवार साधुवार देऊयात. साधू साधू साधू. बस हो का चेंज करू नाही तो फिर, कारण आजचा जो विषय आहे तो महापरिनिर्वाणाचा आहे. भगवान बुद्धाचे दोन सारथी या ठिकाणी त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि म्हणून आपण पुढचा भाग आता घेणं योग्य नाही आज, आणि आपण या ठिकाणी इथेच थांबणार आहोत. साधू साधू साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य ते नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू. घ्या.